नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का? जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आम्ही आलेलो आहे आता कल्याणला लग्नासाठी. लग्न जे आहे ते वीस डिसेंबरला आहे, तर त्याच्यासाठी दिवसभर काल आम्ही प्रवास केला होता, तर आज दिवसभर आम्ही संपूर्ण दिवस आराम केलाय मस्त. आणि संध्याकाळी सगळेजण निघालोय फिरायला. फिरायला म्हणजे ही पाठीमागची मंडळी सगळी फिरायला निघालेली काळ्या तलावला जायला, आणि मी, माई आत्या आणि मामा आम्ही निघालो आहे शॉपिंग करायला.
फोटो काढून ती चिवा कुठे?
होय, तर दादू पण चाललाय काळ्या तलावला. हे बघा,
चिवा
त्याला खाऊ वगैरे घातलंय, तर म्हटलं हे बघा, म्हटलं तिला त्याला खाऊ वगैरे घालून दिलंय, म्हणजे कसं मस्त आम्हाला शॉपिंग करून येईपर्यंत दादू जो आहे तो मस्त छान खेळल, काळा तलाव वगैरे बघल. त्यांनी दुपटं वगैरे चालवलंय संग, म्हणजे कसं तिथं जाऊन तो झोपला तरी पण टेन्शन नाही, झोपला की ते त्याला रिटर्न घेऊन येणार आहे. बघा ती पात्या पण चाललंय.
इकडून खाली कर, इकडून खाली कर. काळा तलाव म्हणजे तिथं फक्त ते तलाव नाही राहत, तिथं खेळायला पण राहतो
छोटा
हा, यांचं कालपासून चाललं.
मॅम.
आम्ही इतका दिवसभर प्रवास करून दमलो होतो आणि त्यांचं चाललं होतं की नाही आम्हाला काळ्या तलावला जायचंय.
घसरगुंडी.
ए तुरुबाय, दादाचा आणि त्यांचा हात धरा, तसं पळू नको. मामा पाठी मागच राहिले, आम्ही दोघी जणी पुढे आलोय चालत चालत. आता बाकीची मंडळी जी फिरायला चालली ती सगळी जण गेली आहे.
ये त्या पुढे आले शाळेपासून, या शाळेपासून त्यांना बोलले या, म्हणजे मग पटकन रिक्षात जाऊ.
हे बघा काय झालं मामा. हा, तर चला आता आम्ही चाललोय शॉपिंगला. बाकीची मंडळी गेली आहेत काळ्या तलावाला फिरायला. आम्ही आता उद्या जाऊ काळा तलाव बघायला. तर मंडळी मस्त आम्ही चालत चालत आलोय भांडे मार्केटला. <laughs> मस्त पैकी सगळं बघत बघत आलोय. हे बघा या बाजूला, बघू आता कोणत्या दुकानात जायचंय. चाललोच अजून परत सामान घ्यायचंय आम्हाला, सूप पण ते घ्यायचंय. बा इकडं माठ सूप पण ते मस्त मस्त.
बाजून बसलाय का गं या?
हा, म्हणलं कसं जाताना सामान राहील, जाताना आपण रिक्षाने जाऊ. इकडे अजिबात थंडी वाजत नाही. आम्हाला वाटलं होतं नाही थंडी वाजत, पण अजिबात थंडी वाजत नाही, उलट गरम होतंय.
हा हा ना,
भांडे मार्केटला आलेलो आता आम्ही. तर आता मंडळी आम्ही आलोय भांड्याच्या दुकानात. हे बघा भांडे खरेदी करायचं आमचं काम चालू आहे इथे मस्त. मी तुम्हाला दाखवते. हे बघा एक मस्त समईला छान घेतली हो माई, एकदम मस्त समई घेतली आहे, गणपती बाप्पा घेतलेत, रंगनाथ घेतलेत, अन्नपूर्णा माता घेतलेत.
बरी आहे ना, लय मोठी पण नको, लय छोटी पण नको.
हे बघा हे अन्नपूर्णा माता आहेत. आणि आपलं तामण आणि गडवा पण घेतलेला आहे. हा हा स्टीलचा तांब्या घेतलेला आहे. हे बघा हे पण छान घेतलं.
अजून ताट द्या ना एक
अजून भांडे घ्यायचं काम चालू आहे मस्त आमचं.
ताट, ताट मानाचं ताट असते ना, त्याच्यापैकी एक ताट द्या.
स्टीलचं
हा
बघा इकडे ताटे आहेत. तर आता चाललंय, मी बघते, मला पण एक थर्मास घ्यायचंय दादूसाठी, कारण आता घरी तोपर्यंत काय अडचण नाही, पण मग तिकडं हॉलवरती गेल्यावर आम्हाला दादूला गरम पाणी वगैरे करून घ्यावं लागेल, त्याला पेज वगैरे बनवायला मस्त. तर त्याच्यासाठी म्हणलं कसं बनवून घ्यायला बरं पडन. एक थर्मास पण बघते मी आता. हे बघा मंडळी, इथं अलादीनचा चिराग आम्हाला बघायला भेटलेला आहे. हे दादा म्हटले थांबा तुम्हाला अँटिक पीस दाखवतो.
आणि ते बघ मोबाईल आहे तिथे, दिसतो का पितळ्याचा?
कुठे?
ते खाली घेऊन बघू शकतो.
हा बघा इथे एक पितळाचा टेलिफोन आहे. हा जुन्या काळातला, म्हणजे सहसा असा बघायला भेटत नाही. हे बघा ते फिरून असं पहिले गोल गोल फिरून बटन दाबावं लागायचे, तर तो टेलिफोन पण इथं आम्हाला बघायला भेटलाय. तर मस्त आहे इथं शिवाजी महाराजांची तोफ पण आहे छोटी.
शिवाजी महाराजांचा तोफ आहे.
हे बघा पितळाची, हम्म, मस्त आहे हा. भारी आहे. हा याला घासल्यावर याच्यातून जिन निघान का?
इस्त्री आहे.
<laughs> इस्त्री पण आहे बघा छोटी. ही त्या याची आहे ना, याच्यामध्ये कोळसा टाकायचा, दगडी कोळसा, आणि मग इस्त्री करायची तो पेटून.
हा. हम्म.
हे बघा पितळी इस्त्री. आता टाकलं तर इस्त्री होईन का?
हो.
फक्त टाइम लागेल इस्त्री करायला.
नाम नाव सांगा.
मस्त इस्त्री, पण याने लई टाइम जाईल इस्त्री करायला, त्याच्यामुळे ते बघायलाच भारी वाटतं, घ्यायला नको. मी आता थर्मास घेणार होते पण कॅन्सल केलंय, कारण माई म्हणले आपल्याकडे आहे घरात, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही.
ना.
दोन तीन बाटल्या आहे, मग आम्ही एक जाताना घेऊन जाऊ आता याला लग्नाच्या तिकडे जायचं हॉलवरती त्यावेळेस. तर आमची भांड्यांची खरेदी झाली आहे. पाच तांबे घेतले स्टीलचे, ताट, समई सगळं झालंय घेऊन मंडळी. आता बघतो आता पुढे काय घ्यायचे अजून. भांड्यांवरती मस्त छान आता नाव टाकून घेतोय आम्ही. माई म्हणत होते माझं नाव नको, आम्ही आता असं नाव टाकून घेतोय, वंदना व निवृत्ती बोराडे यांच्याकडून ची चौकान रुपाली कन्यादान. आणि लग्नाची डेट टाकतोय वीस बारा दोन हजार चोवीस. माई म्हणत होत्या माझं नको नाव टाकू, म्हणलं नको आता पप्पाचं नाव काय मामाचं नाव सगळीकडेच आहे का त्यांच्या माग.
टेलिफोन बघ.
दाखवलं ना मी मग मंडळींना. मंडळी आवडला ना तुम्हाला टेलिफोन जुन्या काळातला? <laughs> असा बोट तुम्ही बघितला नाही का टेलिफोन पहिले असा बिंगवायचा?
हा हा होता.
तुमच्या टायमाला होता का? मग मग जुन्या काळात नाही तुम्ही.
हा, तसंच होता ना, असं रिंग हो होता.
<laughs> तुमच्या टायमाला होता का असा? तुम्ही वापरलेला आहे ना, मग मी तेच म्हणणार तुम्ही लय जुन्या काळात नाही, मग आम्ही तर पाहिला नव्हता, आम्हाला बघायला भेटलं अँटिक पीस.
मग हा हा नाही नाही, आम्ही होतो ना, आमच्या काळात होता.
तर मंडळी आमची आता भांड्यांची खरेदी बिरेदी झाली, आता आम्ही निघणार आहे भांडे घेऊन. मग आता जाता जाता आम्ही सूप अजून टोपली ते काय काय लागतं ते पण सामान घेऊन जाणार आहे जाता जाता. मंडळी आमची शॉपिंग आली आता आवरत. भांडे कुंडे झाले, चप्पल बिप्पल झाली, माईला पण नऊवारीवर चप्पल घ्यायची होती, सगळं झालंय घेऊन. आता आमचं आम्ही चाललो आता घरी. पिल्ला पण घरी आलेले आहेत, पण रडत बिडत नव्हता घरी, फोन बिन झालाय माझा. आता आम्ही चाललो आता घरी. आता आपण पायी पायी जाऊ, जवळ आलो आता.
एवढं एवढं आलं काळा तलाव कशी आलं चपला बघत बघत.
हा मग मग हे बघा इकडं तीनशे तीनशे रुपयाला कुर्ते.
गिराक समोर.